नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स पाथ या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नदीप्रणाली या टॉपिकवरील काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, भारताची सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गंगा नदी. तर गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी आहे आणि तिची लांबी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणत्या नदीस दक्षिण गंगा किंवा वृद्ध गंगा म्हटले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोदावरी नदी. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नर्मदा नदी. प्रश्न क्रमांक चार, गंगा नदीचा उगम कोठे होतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गंगोत्री. तर गंगोत्री या ठिकाणी गंगा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पाच, ब्रह्मपुत्रा नदीला तिबेटमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सांगपो. तर सांगपो या नावाने ब्रह्मपुत्रा नदीला तिबेटमध्ये ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सहा, जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश सुंदरबन कोणत्या नद्यांनी बनला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गंगा आणि ब्रह्मपुत्रा. तर गंगा आणि ब्रह्मपुत्रा या दोन नद्यांनी जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश सुंदरबन हा बनलेला आहे. पर्याय क्रमांक सात, खालीलपैकी कोणती नदी खसदरीतून वाहते? तर या चार पर्यायांमधील योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तापी नदी. तर तापी नदी ही खसदरीतून वाहते. तर तापी नदीसोबतच नर्मदा नदीसुद्धा ही खसदरीतून वाहते. प्रश्न क्रमांक आठ, भारत आणि पाकिस्तान दरम्यान सिंधू नदी वाटप करार कोणत्या वर्षी झाला? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे साठ. एकोणीसशे साठमध्ये जागतिक बँकेच्या मध्यस्थीने भारत आणि पाकिस्तान दरम्यान सिंधू नदी वाटप करार झाला. खालीलपैकी कोणती नदी यमुना नदीची उपनदी नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सोन. सोन ही यमुना नदीची उपनदी नाही, तर सोन ही गंगेची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक दहा, प्रसिद्ध धुआधार किंवा दुग्धधारा धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नर्मदा. तर जबलपूर जबलपूरजवळ मध्य प्रदेशमध्ये नर्मदा नदीवर धुवाधार किंवा त्यालाच दुग्धधारा धबधबा असेही म्हणतात, तर हा नर्मदा नदीवरती आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणती नदी समुद्राला न मिळता वाळवंटात लुप्त होते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लुनी. तर लुनी ही नदी कच्छच्या रणामध्ये लुप्त होते. प्रश्न क्रमांक बारा, जगातील सर्वात मोठे नदीचे बेट माजुली कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्रह्मपुत्रा. तर माजुली हे बेट आसाममध्ये आहे आणि ते ब्रह्मपुत्रा नदीवरती आहे. प्रश्न क्रमांक तेरा, कावेरी नदी वाटप वाद प्रामुख्याने कोणत्या दोन राज्यांमध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कर्नाटक आणि तमिळनाडू. तर कर्नाटक आणि तमिळनाडू या दोन राज्यांमध्ये कावेरी नदी वाटप कावेरी पाणी वाटप वाद चालू आहे. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हटले जाते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोसी नदी. कोसी नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंधरा, कोणत्या नदीला बंगालचे दुःखाश्रू म्हटले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे दामोदर नदी. तर दामोदर नदीला बंगालचे दुःखाश्रू म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गोदावरी. गोदावरी ही नदी महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे आणि महाराष्ट्रामध्ये तिची लांबी सहाशे अडुसष्ट किलोमीटर इतकी आहे. प्रश्न क्रमांक सतरा, गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्र्यंबकेश्वर. तर त्र्यंबकेश्वरमधील ब्रह्मगिरी डोंगरावरती गोदावरी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक अठरा, कृष्णा नदी नदीचा उगम कोठे होतो? तर याचं योग्य उत्तर आहे महाबळेश्वर. महाबळेश्वर येथे कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक एकोणावीस, भीमा नदीचा उगम कोठे होतो? तर भीमा नदीचा उगम हा भीमाशंकर येथे होतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, तापी नदीचा उगम कोठे होतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुलताई. तर मुलताई टेकड्यांमध्ये म्हणजे सातपुडा डो सातपुडा पर्वतरांगा आहेत त्या मध्य प्रदेशमध्ये, तर या ठिकाणी तापी नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक एकवीस, कोणत्या नदीला महाराष्ट्राची जीवनवाहिनी मानले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गोदावरी. तर गोदावरी नदीला महाराष्ट्राची जीवनवाहिनी मानले जाते आणि गोदावरी नदी ही सुमारे एकोणपन्नास टक्के म्हणजे महाराष्ट्राचं एकोणपन्नास टक्के क्षेत्र गोदावरी नदीने व्यापलेले आहे.
प्रश्न क्रमांक बावीस, प्राणहिता ही कोणत्या दोन नद्यांच्या संगमातून तयार होते? तर प्राणहिता ही नदी वर्धा आणि वैनगंगा या दोन नद्यांच्या संगमातून तयार होते, म्हणून पर्याय क्रमांक एक हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, कोकणातील नद्यांचे मुख्य वैशिष्ट्ये काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लांबीने कमी व अतिशय वेगवान. तर लांबीने कमी व अतिशय वेगवान हे कोकणातील नद्यांचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, कोकणातील सर्वात लांब नदी कोणती मानली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे उल्हास नदी. तर उल्हास नदीला कोकणातील सर्वात लांब नदी मानली जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस, प्रसिद्ध जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गोदावरी. गोदावरी नदीवरती प्रसिद्ध जायकवाडी धरण हे आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, उजनी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भीमा नदी. तर भीमा नदीवरती उजनी धरण हे बांधण्यात आलेले आहे आणि उजनी धरण हे सोलापूर जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, कोयना नदी ही कोणत्या नदीची प्रमुख उपनदी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कृष्णा. कोयना नदी ही कृष्णा नदीची प्रमुख उपनदी आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कृष्णा आणि कोयना यांचा संगम कराड येथे होतो, त्यास काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रीती संगम. कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांच्या संगमांना प्रीती संगम असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदीत खालीलपैकी कोणती नदी समाविष्ट नाही? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, इंद्रायणी. तर इंद्रायणी नदीचा समावेश हा पंचगंगा नदीमध्ये होत नाही. प्रश्न क्रमांक तीस, उत्तर महाराष्ट्रातील खानदेशातून वाहणारी प्रमुख नदी प्रणाली कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तापी पूर्णा. तर तापी पूर्णा नदी प्रणाली ही उत्तर महाराष्ट्रातील खानदेशातून वाहणारी एक प्रमुख नदी प्रणाली आहे.
प्रश्न क्रमांक एकतीस, मांजरा ही कोणत्या नदीची उजव्या तीरावरील प्रमुख उपनदी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे गोदावरी. तर मांजरा ही नदी ही गोदावरीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, गोदावरी आणि प्रवरा यांचा संगम कोठे होतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, टोके. तर टोके येथे गोदावरी आणि प्रवरा या दोन नद्यांचा संगम होतो आणि त्या संगमाला प्रवरा संगम असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेहतीस, महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण आंबोली कोणत्या नदीच्या खोऱ्याजवळ आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिरण्यकेशी. तर हिरण्यकेशी ही नदी आंबोली सॉरी आंबोली हे सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण हिरण्यकेशी नदीच्या खोऱ्यात आहे आणि हिरण्यकेशी या नदीचा उगम आंबोली येथूनच होतो. प्रश्न क्रमांक चौतीस, मुंबईला पाणी पुरवठा करणारे मोडक सागर धरण कोणत्या नदीवर आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वैतरणा. तर मोडक सागर हे धरण वैतरणा नदीवरती आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, विदर्भातील नद्यांचा सर्वसाधारण प्रवाह कोणत्या दिशेला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तर ते दक्षिण. तर विदर्भातील नद्यांचा प्रवाह हा उत्तर ते दक्षिण असा आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्यांच्या सीमेवरून वाहणारी नदी कोणती? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इंद्रावती. तर इंद्रावती ही नदी महाराष्ट्र आणि छत्तीसगड या दोन राज्यांच्या सीमेवरून वाहते. प्रश्न क्रमांक सदोतीस, प्रसिद्ध तीर्थक्षेत्र नरसोबा सॉरी प्रसिद्ध तीर्थक्षेत्र नरसोबाची वाडी कोणत्या नद्यांच्या संगमावर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कृष्णा आणि पंचगंगा. तर कृष्णा आणि पंचगंगा या दोन नद्यांच्या संगमावरती नरसोबाची वाडी हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस, पुणे शहर कोणत्या नद्यांच्या काठावर वसलेले आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुळा आणि मुठा. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रवरा. तर प्रवरा नदीवरती भंडारदरा हे धरण आहे. तर भंडारदरा या धरणालाच विल्सम डॅम असेही म्हणतात.
प्रश्न क्रमांक चाळीस, ठाणे खाडी कोणत्या नदीच्या मुखाशी तयार झाली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उल्हास. तर उल्हास नदीच्या मुखाशी खाणे खाडी तयार झालेली आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, तापी नदीच्या खोऱ्यात गरम पाण्याचे झरे कोठे आढळतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उ उनपदेव. तर उनपदेव जळगाव जिल्ह्यातील ठिकाण आहे. तर या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आढळतात. प्रश्न क्रमांक बेचाळीस, विदर्भातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी कोणती? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वर्धा. तर वर्धा ही नदी विदर्भातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, महाराष्ट्रात सर्वात कमी क्षेत्रफळ कोणत्या नदीचे आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नर्मदा नदी. तर नर्मदा नदीचे क्षेत्रफळ हे महाराष्ट्रातील सर्वात कमी क्षेत्रफळ आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, पैठणी साडीसाठी प्रसिद्ध असलेले पैठण शहर कोणत्या नदीकाठी आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोदावरी. तर पैठण हे शहर गोदावरी नदीच्या काठावरती आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, खालीलपैकी कोणती नदी भीमा नदीची उपनदी आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इंद्रायणी. इंद्रायणी इंद्रायणी नदी ही भीमा नदीची उपनदी आहे. कुकडी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, घोड. तर कुकडी ही घोड नदीची उपनदी आहे आणि ही घोड नदी ही पुढे भीमेला जाऊन मिळते. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारतातील प्रसिद्ध जोग किंवा गिरसप्पा धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शरावती. तर शरावती नदीवरती भारतातील प्रसिद्ध जोग धबधबा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नर्मदा. तर नर्मदा नदीवरती सरदार सरोवर प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, भारतातील सर्वात लांब धरण हिराकूड कोणत्या नदीवर आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महानदी. तर महानदीवरती भारतातील सर्वात लांब धरण हिराकूड धरण हे आहे आणि हे धरण ओडिशा या राज्यात आहे.
प्रश्न क्रमांक पन्नास, गोदावरी नदीची भारतातील एकूण लांबी किती? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चौदाशे पासष्ट किलोमीटर. तर गोदावरी नदीची गोदावरी नदीची भारतातील एकूण लांबी ही चौदाशे पासष्ट किलोमीटर आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.